Biggboss Team A ला वाचवत आहे बिग नॉमिनेशनपासून. काल तुम्ही बघितलं की कॅ त्या लोकांना लास्ट टास्कमध्ये बीबी करन्सी भेटली नव्हती, तर बिग बॉसने नवीन ट्विस्ट आणला की अरबाजला कॅप्टन्सी सोडून, म्हणजे स्वतःचा त्याग करून कॅप्टन्सीचा घरामध्ये दोन लाख करन्सी आणायचे. तर अरबाज आता तो विचारात पडला, म्हणजे पण बिग बॉसने त्यामध्ये एक ट्विस्ट काय आणला की बिग बॉसने सांगितलं तुम्ही कॅप्टन बदलून तुम्ही बिग बॉसची करन्सी बीबी करन्सी बिग बॉसच्या घरात आणू शकता. तर अरबाजनी चांगला पॉईंट खेळला की तो निक्कीला त्यांनी कॅप्टन बनवलं आणि बिग बॉसच्या घरात दोन त्यांच्या घरामध्ये दोन लाख बीबी करन्सी आणले. म्हणजे बिग बॉसनी पूर्णपणे तर टीम एला वाचवण्यासाठी, म्हणजे टी आर पी वाचवण्यासाठी टीम एला सेव्ह केले. कारण की आता अरबाज तर जाणार नाही, त्याची फॅन फॉलोईंग चांगली आता सध्या तरी, त्यामुळे तो जाऊ शकत नाही. आणि वैभव आणि जान्हवी आणि हे तर म्हणजे डेंजर झोनमध्ये, पण आता बिग बॉसने नवीन टास्कमध्ये म्हणजे आता ते बजारचा टास्क होता, बजारमध्ये माहिती आहे अरबाज आणि वैभव सर्वात दमदार कंटेस्टंट आहे, त्यामुळे ते दोघंच बजार दाबू शकतात लवकरात लवकर आणि ह्या लोकांना दाबता येणार नाही. आणि पॅडीच्या गळ्यात जान्हवीचं जान्हवी तर जाऊच शकत नाही बजारमध्ये, कारण की ते तिला आणू शक अरबाज तिला अरबाज त्यांना येऊनच देणार नाही पॅडी दादाला ते बजार वाजवण्यामुळे. त्यामुळे तर जान्हवी तर वाचली आहे आठवड्यात. मी तुम्हाला लिहून सांगतो जान्हवी वाचली आहे. तुम्हाला वाटतं का म्हणजे सांगा, म्हणजे बिग बॉस पूर्णपणे टीम एला वाचवत आहे का नाही नॉमिनेशनपासून.